सावरगाव थोट येथील नागरिक कोरनुळे हे कालपासून पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत आणि गटविकास अधिकारी यांनी पत्र त्यांना दिले, मात्र त्या पत्राचा त्यांनी स्वीकार केलेला नाही. नेमकं पत्र काय म्हणून दिलं होतं आणि ते का ऐकत नाहीत? याच ठिकाणी या उपोषणस्थळी भेट देण्यासाठी ग्रामसेवक तथा ग्रामपंचायत अधिकारी आणि गटविकास अधिकारी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. शेळके सर, सुरू आहे त्यांचा प्रोसेस. हां, हो द्या तुमचा, हो द्या, हो द्या, हो. आता सध्या सावरगाव थोट येथे कार्यरत असलेले ग्रामसेवक तथा ग्रामपंचायत अधिकारी शेळके सर आहेत. नेमका हा प्रकार तुमच्या निदर्शनास आल्यानंतर याच्यामध्ये काय नेमका तुम्ही मार्ग काढण्याचा प्रयत्न केला?
अ, नमस्कार, मी ग्रामपंचायत अधिकारी शेळके, सावरगाव थोट येथे कार्यरत आहे. अ, जनसुविधा योजनेअंतर्गत सावरगाव थोट येथे रस्त्याच्या कामाला निधी मंजूर झाल्यामुळे आम्ही तो काम म, ग्रामपंचायत करण्यासाठी हाती घेतली. ग्रामपंचायत काम हाती घेतल्यानंतर त्या रस्त्यावर करण्याचे काही अतिक्रमण जे असतील ते अतिक्रमण काढून रस्ता करण्याचे अ, ठरले होते. त्याप्रमाणे आम्ही प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली. त्यावेळेस अ, श्री शेषराव कोरनुळे यांचं असं म्हणणं होतं की अ, हा जो रस्ता आहे तो रस्ता अ, माझ्या घराच्या जागेत होत आहे, स्वतःच्या मालकीच्या जागात होत आहे, असे त्यांचं म्हणणं होतं. त्याप्रमाणे आम्ही त्यांना पंचायत समिती ग्रामपंचायतीला बोलून घेतलं, त्यांचं म्हणणं ऐकलं. त्यांच्याकडे अ, काही ठोस पुरावे नसल्यामुळं तो अ, रस्ता जसा आहे अ, वापरात त्याप्रमाणे अ, रस्ता करण्याचं ग्रामपंचायतीनं ठरवलं व तो रस्ताचे काम चालू आहे. काम चालू असताना त्यांनी अ, सदरील काम अडवलेलं आहे. त्यामुळं आम्ही अ, पुढील कारवाई ग्रामपंचायत करत आहे.
सर, जोपर्यंत त्यांच्याकडे ठोस पुरावे मिळत नाहीत, तुम्ही म्हटल्याप्रमाणे ठोस पुरावे मिळाल्यानंतर मग पुन्हा त्यांच्या ताब्यात देणार का ती जागा?
हम्म. हा, त्यांच्याकडे जर पुरावे असतील सर तर तो ग्रामपंचायत निर्णय घेईल ना. त्यांच्या पुराव्याआधारे ग्रामपंचायत त्यांची जागा आहे का नाही हे, अ, निर्णय घेऊ शकते. ग्रामपंचायत तसे अधिकार आहेत निर्णय घेण्याचे.
धन्यवाद. त्याचबरोबर माझ्यासोबत गट विकास अधिकारी सुद्धा आहेत. सर, आपल्या कार्यालयाच्या समोर कालपासून एक गृहस्थ आमरण उपोषणासाठी सह कुटुंबासह बसलेला आहे. याच्यामध्ये काय तुम्ही मार्ग काढण्याचा प्रयत्न केला आणि काय पुढे प्रक्रिया सुरू आहे?
अ, नमस्कार. अ, कालपासून पंचायत समिती अहमदपूर येथे
शेषराव
श्री शेषराव शिवमूर्ती कोरनुळे हे उपोषणासाठी बसलेले आहेत त्यांच्या परिवारासह. त्यांना आम्ही प्रशासनामार्फत विनंतीही केली होती, कालही दोन वेळा केली, आजही मी स्वतः या ठिकाणी भेट दिलेली आहे. त्यांनी सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक तक्रार अर्ज दिला होता. ग्रामपंचायतीमार्फत त्यांच्या घरासमोरून एक रस्ता होता होत आहे. त्यांचं म्हणणं आहे की त्या रस्त्यामध्ये एक दहा फुटाची जागा त्यांची आहे, पण ग्रामपंचायतीचा रेकॉर्ड तपासला असता त्या ग्रामपंचायतीच्या रेकॉर्डवरती काहीतरी पूर्वी एकला दोन करून असं ते खाडाखोड करण्यात आलेले आहे आणि चतुसीमेमध्ये मात्र सातशे सत्तर चौरस फूटच असं या ठिकाणी आहे. जर समजा चोवीस बाय पंचावन्न जर केलं तर तेराशे वीस चौरस फूट झालं असतं. चतुसीमेमध्ये वाढ न करता याच्यावरूनच आपल्याला असं कळून येते की ते चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. तरी आम्ही ग्रामपंचायतीमार्फत त्यांना यापूर्वी विनंती केलेली आहे, काय एक दोन चार फूट कमी जास्त करून आपण रस्ता होऊ द्या, नागरिकांची गैरसोय होऊ देऊ नका, असे आम्ही सुद्धा विनंती केलेली आहे. तर आमची पुन्हा एकदा त्यांना विनंती आहे की त्यांनी प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन हे उपोषण त्यांचा माघार घ्यावं आणि तो ग्रामपंचायतीमार्फत जो काही रस्ता चालू आहे तो थोडासा काय दोन चार फूट कमी करून तो रस्ता होऊ द्या, जेणेकरून नागरिकांची गैरसोय होणार नाही, एवढीच मी या ठिकाणी.
सर, आता आपण दिलेलं पत्र त्यांनी नाकारले, आता पुढे त्याच्यासाठी काय मार्ग असणार आहे?
पत्र नाकारले त्याच्या संदर्भात आम्ही पंचनामा पण केलेला आहे. काल सुद्धा आम्ही दोन पत्र दिले होते, ते सुद्धा त्यांनी नाकारलेले आहेत. आता आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा हे कळवू आणि पोलीस प्रशासनामार्फत पुढची कार्यवाही ते करतील.
धन्यवाद सर दिलेल्या माहितीबद्दल. आपण उपोषणकर्त्याकडे जाऊया. कोरळे, तुमच्याकडे आताच गट विकास अधिकारी आले होते, तुम्हाला समजूत करण्याचा प्रयत्न केला, तुम्ही उपोषण सोडत नाहीत, काय नेमकं पुढे काय करणार आहात?
काही नाही सर, आपलं म्हणणं एकच आहे. तिथं पहिलं दहा फुटाचं डांबरीकरण झालेलं होतं, दहा फुटाच्या ऐवजी बारा फूट होऊ द्या. ते रस्ता झाल्यानंतर ते राहिलेली शिल्लक जी जागा आहे ती म्हणजे आटाला लावून द्यावी त्यानं, असं माझं एक म्हणणं आहे. आणि ती मी झाल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही सर.
धन्यवाद. ताजे आणि महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा ABN four आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह करता शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर. पुन्हा भेटणार आहोत पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत जय हिंद.
आवाज बहुजनांचा.